सध्या हिमालयावर पश्चिमी चक्रवात म्हणजेच वेस्टर्न डिस्टर्बन्स सक्रिय झाला आहे. त्यामुळे पश्चिम हिमालय तसेच पश्चिम उत्तर भारतात तीव्र थंडीची लाट येणार आहे. त्यामुळे विदर्भातील तापमानात बदल होणार असून येणाऱ्या दोन दिवसात थंडीचे प्रमाण वाढणार आहे. बावीस जानेवारीच्या दरम्यान जम्मू काश्मीर क्षेत्रात पश्चिमी चक्रवात सक्रिय होणार आहे. त्यामुळे जम्मू काश्मीरमध्ये बर्फवृष्टी होणार आहे. गेल्या आठवडाभर बंगालचा उपसागर तसेच अरबी समुद्रात असलेल्या चक्राकार वाऱ्यांमुळे विदर्भात अंशतः ढगाळ वातावरण होते. त्यामुळे विदर्भात कमाल तसेच किमान तापमानात वाढ झाली होती. परंतु आता वारे उत्तरेकडून वाहायला लागले आहेत. परिणामी पुढील दोन दिवसात विदर्भात किमान तापमानात दोन ते चार डिग्री सेल्सिअसने कमी होण्याची शक्यता आहे. तापमान बदलाची ही परिस्थिती सव्वीस जानेवारीपर्यंत कायम राहणार असल्याचं हवामान तज्ज्ञ अनिल बंड यांनी सांगितलं आहे.
सध्या बंगालच्या उपसागरात असलेल्या चक्राकार वाऱ्यामुळे विदर्भात अंशतः ढगाळ वातावरण निर्माण झालेले होते आणि त्यामुळे गेल्या चार पाच दिवसापासून तापमान हे सरासरीपेक्षा जास्त होते. कमाल तापमान हे तेहतीस डिग्रीच्या आसपास तर किमान ताप तापमान सतरा डिग्रीपर्यंत गेलेले होते. परंतु आता हिमालयात नवीन पश्चिमी चक्रवात सक्रिय होणार असून त्यामुळे हिमालयात मोठ्या प्रमाणावर बर्फवृष्टी होणार आहे आणि त्यामुळे उत्तर पश्चिम भारत पुन्हा गारठणार असून वाऱ्याची दिशासुद्धा आता उत्तरेकडून दक्षिणेकडे होत असल्यामुळे विदर्भात पुन्हा थंडीचे प्रमाण वाढणार असून पुढील दोन दिवसात किमान तापमान दोन ते चार डिग्रीने कमी होण्याची शक्यता असून सव्वीस जानेवारीपर्यंत विदर्भात तापमान दहा ते अकरा डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. तसेच कमाल तापमानातसुद्धा थोडी वाढ थोडी घट होण्याची शक्यता आहे.
एकंदरीत शेतीच्या याच्यावर काही याचा काय होणार आहे, परिणाम होणार आहे?
आता थंडीचे प्रमाण वाढल्यास ते गव्हासाठी फायदेशीर राहणार असून बाकी पिकांकरिता सुद्धा फायद्याचे आहे. सध्या जे तापमान वाढ झालेली होती त्यामुळे संत्रा बागा फुटण्याकरिता अनुकूल वातावरण तयार झाले होते आणि त्याचा फायदा संत्रा बागायतदारांना होणार आहे.
एकंदरीत थंडीचं प्रमाण जे आहे ते किती दिवस स स राहणार आहे कंटिन्यू?
थंडी हे पुढे अशीच चालणार आहे, फक्त यामध्ये चढ उतार होण्याची शक्यता आहे. चार पाच दिवस थंडी, त्यानंतर पुन्हा टेम्परेचर वाढ, पुन्हा थंडी, असं हे सत्र चालू राहणार आहे.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.